सेलू तालुक्यातील वालूर येथील एका 34 वर्षीय इसमास मिलन नाईट नावाच्या मटक्याचे आकडे लोकांकडून पैसे घेऊन स्वतःच्या फायद्यासाठी मटका घेणाऱ्या या 34 वर्षीय इसमास पोलिसांनी 10 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता पकडले आहे. मटक्याच्या साहित्यासह 1070 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर सार्वजनिक रस्त्यावर रवींद्र साहेबराव रोकडे वय 34 वर्ष हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मटक्याच्या आकड्याच्या चिठ्ठ्या देऊन मिलन नाईट नावाचा मटका जुगार खेळविताना पोलिसांना आढळून आला असता त्याच्याजवळून मटक्याच्या साहित्यासह 1070 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या इसमाला पकडल्यानंतर त्याची चौकशी करून तो कोणत्या बुकी चालकास धंदा देतो याची चौकशी करण्याच्या कारवाई करणाऱ्या पोलिसांना विसर पडल्यामुळे पुढील धरपकड थांबली आहे. अनेकदा पोलीस बुकी चालकाला हात न लावता हातावर पोट असणाऱ्या या मटका घेणाऱ्यावर कार्यवाही करून आपली पाठ थोपटून घेतात. स्थानिक गुन्हे शाखा परभणीचे पोलीस नायक विष्णू चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 359/2024 कलम 12 अ अन्वये रवींद्र साहेबराव रोकडे वय 34 वर्षे राहणार वालूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत.